नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आपण मेथी जी आहे ना ती टप्प्याटप्प्यावरती टाकलेली होती. म्हणजे पहिला जो टप्पा आहे तो एक खट्टी टाकला होता, नंतरचे वाफे आपण सगळे टप्प्याटप्प्यावरती टाकले होते. आपण मेथी टाकल्या टाकल्या तणनाशक मारलं होतं. तणनाशकचा प्रभाव इतका भारी झालाय, जे आधीचे वाफे होते ना हे पा उपटल्यानंतर म्हणजे मेथी जी निघून गेली तर वाफेमध्ये एवढं काय गबळ झालं नाही, भाजी आपल्याला उपटायला अजिबात त्रास नाही झालाय. पण जे शेवटचे आपण दोन टप्पे टाकले आम्ही, तर त्याला आम्ही तणनाशक मारलंच नव्हतं मेथी टाकल्या टाकल्या. त्याचं कारण असं होतं की हे इकडचे टप्पे टाकताना इकडची जी मेथी आहे ती वाढलेली होती आणि वारं चालू होतं ज्यावेळेस आम्ही मेथी टाकत होतो, आणि तणनाशक जर मारलं असतं तर ते ह्या उगवलेल्या मेथीवरती पडलं असतं. तर हे पहा, तणनाशक न मारल्याचा परिणाम बघितला का?
मेथी कमी गवत जादा.
<laughs> मक्कर गवतट झालंय त्याच्यात. हे बा, हे वाफेतलंय ना सगळी मेथी निवडून निवडून काढावं लागलेली आहे. हे पहा, नशीब म्हणलं इकडं तणनाशक मारलेलं होतं त्या तिकडं, नाही तर इतके हाल झाले असते मेथी उपटायला का बास. त्याच्यामुळं गोल मारणं गरजेचं होतं. जिथं गोल मारलेलं होतं तिथली भाजी एकदम भारी गेली उपटायला आणि सपासप उपटून झाली, इतक्यात भाजी उपटून होत होती. पण इकडे आहे का डायरेक्ट निवड आहे निवड, जसं गव्हातून खडे काढितो का तसं आता गवताडातून मेथी काढायची, एवढंच राहिले आता.
काय नाही, थोडं राहिली, थोडं राहिली आजच्या दिवस.
त्याच्यानंतर हे दोन वाफे आहेत आपले, पुढचा टप्पा पण मग याला थोडासा वेळ आहे. आजच्या दिवसाची भाजी आता
वेळ म्हणजे मित्रवाटा शेवट येईन ती आता शेवट शेवट.
डायरेक्ट
आणि आता आहे का मेथी पण लय झाली मार्केटमध्ये.
इतकी मेथी झालेली बाबा बाबा बाबा, पोत्याची पोते मेथी ती.